नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत panipuri च्या पुऱ्या अगदी अशाच प्रकारे फुलतील, पण मी तुम्हाला प्रमाण प्रमाणासहित दिलेलं आहे, कुठेही चुकणार नाही, अगदी शंभर टक्के तुमच्या फुलणार आहे, कुठे दाबल्या जाणार नाही, कडक होणार नाही. त्याचबरोबर आपण रगडाही बनवणार आहोत आणि त्याचबरोबर panipuri चं पाणीसुद्धा. तर जास्त वेळ न घालवता आपण पटकन या रेसिपीला सगळ्यात अगोदर सुरू करायचं आहे. त्यासाठी आपण सगळ्यात अगोदर आपण काय करणार आहोत, रगडा बनवणार आहोत. रगडा बनवण्यासाठी मी इथे ना सफेद वाटाणे जे आहेत रात्रभर भिजून ठेवले होते एक वाटी, ते कुकरमध्ये घालायचे आणि पाणी मात्र त्याच्यावरती अगदी भिजतील आणि त्याच्यापेक्षा जास्त, थोडंसं जास्त म्हणजे एक वाटी. हळद, लाल तिखट घालायचे आणि चवीपुरतं मीठ घालून नंतर आपण कुकर बंद करून त्याला चार शिट्या येईपर्यंत आपण त्याला सोडून द्यायचे. जोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्या वाजतायत तोपर्यंत काय करूया, panipuri चं जे पाणी बनवणार आहोत त्याच्या त्याची तयारी करूया. मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये घालायचं आपण कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे दोन हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर आलं आलं घालायचे आणि त्याचबरोबर जिरं घालायचे. जिरं घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत काळं मीठ. काळं मीठ नसेल तर चाट मसाला जरासा घातला तरीच हरकत नाही. आणि नंतर आपण घालायचे त्याच्यामध्ये सप जे आपलं सफेद मीठ असतं ते सुद्धा घालायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला महत्त्वाचा panipuri चं पाणी बनवणार आहे तो म्हणजे पुदिना. पुदिना अगदी महत्त्वाचा आहे, नाहीतर ते पाणी बनणार नाही. ह्याची आपली चांगली चटणी बनवून घ्यायची. छान अशी चटणी रेडी झालेली आहे. आता ही चटणी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि ते मिक्सरला जे लागलं होतं ते सगळं काढून मी पाणी घालून ते सुद्धा काढलंय. पाण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात घातलं तरी चालेल, का चटणी पण जास्त प्रमाणात घेतली. इथे जो रेडीमेड आपला panipuri चा मसाला असतो तो घालायचे आणि नंतर त्याला आणखीन चटपटीत बनवण्यासाठी लिंबू पिळायचे. आता लिंबू पिळल्यानंतर मात्र panipuri चं पाणी गाळून घ्यायचं नाही, त्यात बरेचसे फ्लेवर असतात ते सगळं निघून जातील म्हणून जराही गाळायचे नाही, तसंच ठेवायचे. थंड पाणी घालायचे किंवा बर्फ, आणि नंतर त्यात घालायचे आपण खारी बुंदी. आता panipuri चं पाणी रेडी झालंय. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरीकडे वळूया. ते म्हणजे आपण आता पीठ लावणार. बघा इथे मी मेजरिंग कप घेतले, म्हणजे कसं इथे अर्धी वाटी घ्यायचं आपण रवा, तुम्ही कोणतीही वाटी घेतली तरी हरकत नाही. आणि त्याचबरोबर आता इथे घ्यायचं आपण दोन चमचे, दोन चमचे मी घेतले आहेत मैदा. दोन चमचे म्हटलात ना तर तुम्ही रव्यापेक्षा अर्ध्यापेक्षा आणखीन अर्ध्या कमी तेवढा तुम्ही घ्यायचे मैदा. आणि त्याच्याबरोबर आपण इथे घेणार आहोत परत त्या मेजरिंग कपच्या हिशोबाने वन फोर्थ कप पाणी कडकडीत गरम घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे काही एखादी कप नसेल तर काही काळजी करण्याचं कारण नाही, तुम्ही वाटीच्या हिशोबाने घ्या. ज्या वाटीने तुम्ही रवा घ्याल त्याचा अर्धा तुम्ही घ्यायचं आहे, अर्धा घ्यायचं आहे तुम्ही पाणी, त्याचं अर्ध पाणी घ्यायचं आहे आणि पाणीपेक्षाही अर्ध ते घ्यायचं तुम्ही मैदा.
एवढंच तुम्ही प्रमाण लक्षात ठेवायचे आणि म्हणजे तुमच्या कुठेही पुऱ्या अगदी सु-, म्हणजे फुलल्याशिवाय राहणार नाही. अगदी परफेक्ट प्रमाणे कुठेही चुकणार सुद्धा नाही. सगळं बोलता बोलता मी सगळं पाणी घालून ते अगदी चांगलं मिश्रण मिक्स केलेलं आहे बघा. गरम असल्यामुळे मी चमच्यानेच केलंय. आता थोडंसं जरासं कोमट झालंय तर हाताने त्याला सगळं अगदी थोडंसं मळून घ्यायचं. जास्त काही मळण्याची गरज नाही, थोडंसं जवळ करून घ्यायचं, कारण आपण ह्या पिठाला ना झाकून ठेवणार आहोत अगदी वीस मिनिटं. तोपर्यंत काय होईल, मग तो रवा जो आहे ना छान असा आपला व्यवस्थित फुलला जाईल आणि तो फुलला गेला की म्हणजे आपला पुऱ्या तर म्हणजे नक्कीच फुलतील. आता तोपर्यंत आपण काय करूया, इथे मी कुकर ठेवलेला आहे. कुकर बघूया आपले वाटाणे शिजलेत की नाही. वाटाणे आपले छान आपले शिजलेले आहेत, तर त्याच्यामध्ये जास्त आपण पाणी घालायचं नाही, कमी प्रमाणात घालायचं, पण जास्त सुकले गेलेत. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत बटाटे. मी इथे उकडून ठेवलेले होते, ते बटाटे त्याच्यामध्ये घालायचे आणि घातल्यानंतर थोडंसं आपण त्याला मिक्स करून घेऊया. आणि घातल्यानंतर काय करायचं माहिती आहे, आता हे जरा जाडसर वाटतंय, जर असंच तुम्ही जर ठेवलं तर ते जास्त आणखीन जाड होतील आणि आपले वाटाणे मात्र मात्र जास्त सुकले जातात. म्हणून काय करायचं, थोडंसं पाणी गरम करायचं आणि त्या रगड्यामध्ये आपण घालायचे. रगड्यामध्ये घातल्यानंतर मग तुम्हाला मी कन्सिस्टन्सी दाखवते की कशाप्रमाणे अशा प्रकारे कन्सिस्टन्सी करायची. याप्रमाणे केली, जेव्हा ते थंड जरी रगडा झाला तरी तो जास्त म्हणजे घट्ट होणार नाही. आता या रगड्यामध्ये थोडीशी चव द्यावी म्हणून नाही तुम्ही फोडणी दिली तरी चालते, पण फोडणी द्या, माझ्या मते तर छान लागतं. बाजूला मी फोडणी पात्रामध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये राई थोडीशी घालायची आणि नंतर आपण घालायचा थोडासा हिंग. हिंग घातल्यानंतर त्यात आपण कुकरमध्ये घालायचा. आता हा आपला रगडासुद्धा मस्त असा रेडी झालेला आहे. फोडणी घातल्यानंतर मी प्रत्येक वेळा सांगते की फोडणी घातल्यानंतर मी बराच मी तर लगेच झाकण ठेवते, म्हणजे तो सगळा अगदी सुवास त्याच्यामध्येच राहतो. रगडाही रेडी झालाय, तर आपण त्या पिठाकडे आता वळूया. आपल्या पिठाला वीस मिनिटं अगदी परफेक्ट झालेली आहे. पीठ पहा अगदी छान अगदी फुललं गेलंय, मस्त झालेलं आहे. इथे ना जास्त तुम्हाला अगदी खूप मळायची गरज नसते, थोडंफार जरी मळलं ना तरी ते पीठ अगदी छान असं होतं. एवढंच लक्षात ठेवायचं मात्र की हे जो आपण पीठ आहे जास्त पातळ करायचे नाही, थोडंसं कडकच असलं पाहिजे, तरच तुमच्या पुऱ्या छान होतील. जर तुम्ही पातळ केला तर मात्र त्या फुलणार नाही. एखादा त्याचा आता या ठिकाणी मी काय करणार आहे, एखादा गोळा घ्यायचा आणि चपातीसारखा लाटायचा. जर तुम्ही बाहेर जर panipuri ज्या ठिकाणी पुऱ्या बनवतात त्या कशा करतात, छोटे छोटेसे गोळे करतात, तर तुम्ही तसं सुद्धा करू शकता. जर तुमच्याकडे कोणी करणार असेल पुऱ्या तर एकाला सांगायचं की सगळ्या पुऱ्या तुम्ही माझ्याबरोबर करून छोट्या छोट्या गोळ्या करायच्या बऱ्याचशा सगळ्या, आणि नंतर तुम्ही पुऱ्यासारखं लाटून घ्यायचं, ते सुद्धा चालतं. आणि काहीच एकटा असाल तर तुम्ही ज्याप्रमाणे मी करते त्याप्रमाणे करू शकता. मात्र लाटताना एवढंच लक्षात ठेवायचं की जास्त पातळी नाही, जास्त जाड नाही, अशाच प्रकारे लाटून घ्यायचं. बघा छान असं लाटलं गेलेलं आहे. आता एखादी तुमच्याकडे बाटलीचं झाकण असेल किंवा एखादी छोटीशी वाटी असेल ते घ्यायचं आणि अशा प्रकारे करून घ्यायचं. आता याचप्रमाणे मी सगळ्यात अशाच प्रकारे करून घ्यायचं. हवं असल्यास तुम्ही सगळ्या पुऱ्या अगोदर करून ठेवू शकता.
जर तुम्हाला अर्धा करायच्या नसतील तर तुम्ही अर्धा अर्धा करून सुद्धा तळू शकता, जे तुम्हाला योग्य वाटते ते तुम्ही करू शकता. आता याप्रमाणे सगळं जे बाकीच्या बाजूचं पीठ आहे ते सगळं काढून घ्यायचं आणि ह्या पुऱ्या मात्र ठेवताना एखादा कपडा तुम्ही ठेवायचा. तो कपडा ना थोडासा तुम्ही काय करा, हवं असल्यास जरासा ओला करून ठेवला तरी चालेल आणि ओला नाही केला तरी चालतो. अशा प्रकारे ठेवायचा, कारण का मी ओला का नाही केलाय, कारण का मी अर्धा अर्धा करूनच करणार आहे म्हणून ओला केलेला नाही. तुम्ही हवा असल्यानं जास्त थोडासा अगदी ओला करा, घट्ट पेळा आणि ठेवा जर सगळ्या पुऱ्या करणार असेल तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या पुऱ्या आपण अगोदर केल्या त्या पुऱ्या अगोदर तळायच्या, नाहीतर त्या सुकल्या जातात. आता कढईवरती मी तेल गरम करायला ठेवलंच आहे. तेलाचा इथे एक टिप्स लक्षात ठेवायची की कधीही तेल मात्र जास्त घ्यायचं नाही. ज्याप्रमाणे बघा मी मोठी कढई आहे, अर्ध्यापेक्षा पण मी कमी तेल घेतलंय. तेल चांगलं गरम करायचं, अगदी कडकडीत नाही, म्हणजे छान असं गरम करायचं मस्त आणि नंतर पुऱ्या त्यात सोडायच्या. जितक्या तेलामध्ये त्या सुट होतील तेवढ्या त्या पुऱ्या त्या सोडायच्या आणि सोडल्यानंतर अगदी दोन तीन सेकंद थोडंसं मीडियम याच्यावरती ठेवायचं गॅस आणि फक्त जास्त अगदी पटकन करायच्या नाही, आरामशीर त्याला अगदी थोडंसं उलट-पलट करायचं. एका बाजूने त्या भाजला गेला की त्याला उलट करायचं. बघा तुम्हाला घालतानाच कळत असेल की सगळ्या अगदी छान फुलल्या. अशाच प्रकारे फुलल्या जातात, कुठेही प्रॉब्लेम होत नाही. तुम्हाला बाहेरून आणण्याच्या पुरा गरजही नाही आणि जास्त वेळही लागत नाही आणि एवढ्याशा प्रमाणात ना पन्नास पुऱ्या अगदी व्यवस्थित होतात. आता बघा हे सगळ्या वरूनही झालं, आता खालूनही अगदी चांगल्या भाजल्या जातील. अशाच प्रकारे मी सगळ्या बघा अगदी छान अशा आपल्या पुऱ्या भाजल्या गेल्यात एकसारख्या. पुन्हा मी दुसरी बॅच त्याच्यामध्ये टाकली, म्हणजे दुसऱ्याही पुऱ्या त्यात करायला टाकल्या होत्या, त्यासुद्धा छान अशा फुलल्या गेल्या आहेत. आणि ह्या पुऱ्या आपण सगळ्या काढून घ्यायच्या. तुम्हाला मी घालूनही दाखवते की मी सगळ्या पुऱ्या अगदी करून घेतलेल्या आहेत. पुऱ्या छान अगदी मस्त फुलल्या गेल्यात, अगदी छान झवतात, घालतात अगदी म्हातारे माणसंसुद्धा अगदी त्यांना कडक लागणार नाही. घालताच आणि तो तोंडात घातला ना की अगदी विरघळल्या जातात, इतक्या मस्त लागतात. रव्याच्या पुऱ्या अगदी छान बनतात. बघा मी ताटे सजवलेलं आहे, आंबटगोड चटणी आहे, रगडा आहे, त्याचबरोबर आपलं पाणी आहे तिखट, मस्त रगडा घालायचा, ती आंबटगोड चटणी घालायची. जर तुम्हाला ती चट चटणीची रेसिपी तुम्हाला स्पेशली अगर हवी असेल तर मला कॉमेंट्स करून नक्की सांगा, मी तुम्हाला ती शेअर करेन. माझ्या चॅनलवर सुद्धा अगदी panipuriचा मी आणखीन एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये सुद्धा दाखवलेली आहे. कशी वाटली माझी रेसिपी, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे. शॉर्ट व्हिडिओ पाहायला मात्र नक्की विसरू नका आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.